भिवंडी तालुक्यातील शिवसेनेच्या रणरागिणी म्हणून ओळख असणाऱ्या माणकोली गावच्या कल्पना शाम भोईर यांची माणकोली ग्रामपंचायत सरपंचपदी बिनविरोध निवड झाल्याने त्यांचा स्वागत सन्मान करण्यासाठी त्यांच्या मित्रमंडळींसह शिवसेनेच्या मोठ्या नेत्यांनी हजेरी लावली.
माणकोली ग्रामपंचायतीच्या विद्यमान सरपंचा निर्मला माली यांनी आपसात ठरल्याप्रमाणे सरपंच पदाचा राजीनामा दिल्यानंतर रिक्त झालेल्या सरपंच पदासाठी तहसीलदार शशिकांत गायकवाड यांच्या आदेशाने ग्रामपंचायत कार्यालयात विशेष सभेचे आयोजन करण्यात आले होते. या निवडणुकीसाठी पीठासीन अधिकारी म्हणून RB Bhosale यांनी शिवसेनेच्या कल्पना भोईर यांचा एकमेव अर्ज आल्याने त्यांची बिनविरोध निवड झाल्याची घोषणा केली व त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देखील दिल्या.
माणकोली सरपंचपदी सौ कल्पना शाम भोईर यांची बिनविरोध निवड झाल्याचे मी अध्यक्ष अधिकारी श्री RB Bhosale जाहीर करीत आहे.
यानंतर नवनिर्वाचित सरपंचांना त्यांच्या ग्रामपंचायतमधील सहकाऱ्यांनी व कुटुंबियांनी शुभेच्छा दिल्या. यावेळी शिवसेनेच्या रणरागिणी नवनिर्वाचित सरपंचांना शुभेच्छा देण्यासाठी भिवंडीचे प्रसिद्ध उद्योगपती अरुण आर पाटील, भिवंडी पूर्वचे आमदार रुपेशदादा म्हात्रे, भिवंडी ग्रामीणचे आमदार शांताराम मोरे, ठाणे जिल्हा बांधकाम सभापती तथा शिवसेना ठाणे जिल्हा संपर्क प्रमुख सुरेश उर्फ बालमामा म्हात्रे, शिवसेना ठाणे जिल्हा महिला आघाडी कविता भगत, पंचायत समिती सदस्य विकास भोईर, महिला आघाडी नंदिनी भोईर, माणकोली ग्रामपंचायत माजी सरपंच सुनील भोईर, तसेच गावातील आजी माजी सरपंच, उपसरपंच, परिसरातील मान्यवर, त्यांचे कुटुंबीय, नातेवाईक, गावातील महिला भगिनी, शिक्षकवृंद, शाळेतील विद्यार्थी व इतर मंडळी देखील उपस्थित होती.
आज या ठिकाणी माणकोली गावात सरपंचाची निवड झाली आणि ठरल्याप्रमाणे कल्पनाताईला आज सरपंच पद दिलेलं आहे आणि एकमताने आपल्या सर्व ग्रामस्थ मंडळी आणि सर्व सदस्यांनी एकमताने आणि बिनविरोध अशी निवड केलेली आहे. प्रत्येक वर्षी ठरल्याप्रमाणे, शब्द दिल्याप्रमाणे या ठिकाणी प्रत्येक सदस्य आपला मान ठेवून प्रत्येक वेळेला सरपंचही राजीनामा देतो टायमावर आणि प्रत्येकाला संधी मिळाली पाहिजे काम करण्यासाठी या दृष्टिकोनातून आणि गावाचा एक एकोपा निर्माण राहिला पाहिजे या हिशोबाने या प्रत्येक वर्षी ही बिनविरोध इलेक्शन होते. राहिला प्रश्न गावकीचा विकासाचा, सदर 5 वर्ष झाली गावकीचा विकास फार धीम्या प्रमाणाने चालू आहे. गावामध्ये ग्रामपंचायतीला उत्पन्न नसल्या कारणाने गावच्या ग्रामपंचायतीला फंड नाही, त्यामुळे बऱ्याचशी कामं थांबलेली आहेत. आता आमच्या पंचायत समितीचे सदस्य विकास आणि जिल्हा परिषदचे सदस्य कुंदन पाटील यांना या गावामध्ये भरघोस मतदान झाला आणि त्या दोघांनाही संधी मिळाली, ते निवडून आले. आमची अशी बरीच अपेक्षा आहे की त्या दोघांनी या गावकीचा विकासाकडे लक्ष द्यावं आणि या गावामध्ये जी रांगलेली कामं आहेत ती पूर्ण करण्याचा प्रयत्न करावा, असं कुंदन पाटील आणि विकासला मी मागच्या सरपंचाची निवड झाली तेव्हाही बोललो होतो, आताही परत बोलतो. त्यांनी काहीतरी बरीचशी कामं या ठिकाणी मागणी केलेली आहे आणि मला असं वाटतो की बाकी कोणी मागणी केली आम्ही तरी आमची कामं काही पूर्ण गावकीची झाली नाही, परंतु ह्या दोघांनी ती कामं पूर्ण करायचे आम्हाला आश्वासन दिलं आणि मला तरी वाटते लवकरात लवकर त्यांच्या माध्यमातून बाकीची कामं आहेत थांबलेली ती लवकरात लवकर होतील, असा जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या माध्यमातून ही कामं होतील. राहिला प्रश्न आमच्या स्थानिक खासदार आणि स्थानिक आमदार, या ठिकाणी बरेचसे मतभेद असल्या कारणाने प्रत्येकाला कुठेतरी शंका निर्माण करून देण्याचं काम काही लोक करतात आणि त्याच्या माध्यमातून मागच्या ग्रामपंचायतीची इलेक्शन झाली तेव्हा आणि जिल्हा परिषदेची इलेक्शन झाली तेव्हाही हा विषय आला की जाणून बुजून या गावाची कामं काही लोक करत नाही. माननीय श्री आमदार शांताराम मोरे यांच्याकडेही वारंवार हे आमचे सदस्य आणि सरपंच जाऊन आले, त्यांनीही या गावाकडे दुर्लक्ष केलं. ह्या पद्धतीने जर आमदार आणि खासदार जर दुर्लक्ष करतील आणि या गावाकडे जर विकासाकडे लक्ष देत नसतील तर हे योग्य नाही. तुम्ही काहीतरी कोणाचंही तरी ऐकून किंवा काय असेल ते त्या गावाकडे दुर्लक्ष करता. आज बरीच ठिकाण बरेच आमचे ताई आणि आमच्या सरपंच झाले आता आणि माजी सरपंच होते, या लोकांनी वारंवार खासदार साहेबांनाही पत्र दिला आणि त्यांच्याकडे मागणी केली की गावाच्या विकासासाठी काहीतरी तुमचा योगदान खासदार फंडातून काहीतरी फंड द्या आम्हाला, परंतु त्यांनाही या 2-4 वर्षापासून कुठलाही फंड दिला नाही. या पद्धतीने विकास गावकीचा थांबला आहे.
तरी आम्ही प्रयत्न करतोच आणि सगळ्या या गावासाठी माझा नेहमी प्रयत्न असेल. मी माझ्या RC Patil फाउंडेशनच्या माध्यमातून काय सहकार्य करायचं तर नेहमी करतो. माननीय श्री RC Patil साहेब ही या गावासाठी कधी काय असेल ते करतात. आम्ही रात्रंदिवस कधी या गावाची कुठली समस्या असेल तर आम्ही त्या लोकांना मदत करतो. बाकी कोणी करत का नसेल करत, पण आम्ही या गावासाठी नेहमी प्रयत्नशील असतो. आणि आज खरोखरच चांगला दिवस आहे. या गावामध्ये आज बिनविरोध ताईंची निवड झाली, पण या आज गावामध्ये आम्ही एवढे शांतप्रमाणे आज ही निवड आम्ही निवडणूक काढणार नाही किंवा गाजावाजा केला नाही. त्याचं कारण असं आहे की या गावामध्ये बऱ्याचशा या 10 दिवस 15 दिवसामध्ये दुर्घटना झाल्या. 2-3 आमचे सहकारी मित्र वारले. परत आमचा एक खास मित्र आहे, त्याचं नाव काय, शांताराम, त्याच्या बिचाऱ्याच्या मुलाचं ॲक्सिडेंट झाला, एक मुलगा वारला आणि एक मुलगा सिरियस आहे. त्यामुळे आम्ही ठरवलं की या गावामध्ये आम्ही काय जास्त जल्लोष करणार नाही, शांतप्रमाणे निवडणूक पार पाडली. आणि या ठिकाणी मला बोलवलं, सर्व पत्रकार आले, सर्व आमच्या बहिणा भगिनी आल्या, त्या सर्वांना माझ्या वतीने धन्यवाद.
आज ग्रामपंचायत माणकोली सरपंच पदाच्या निवडीमध्ये सौ कल्पनाताई भोईर यांचे बिनविरोध निवड झालेली आहे. सर्वप्रथम मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि निश्चितच हे अभिनंदन करत असताना ग्रामपंचायतीच्या सर्व सन्मान्य सदस्यांचं देखील अभिनंदन करतो की अतिशय एकमेकांच्या सहकार्याने आणि एकमेकांना सोबत घेऊन त्यांचं कार्य चालू असतं. आणि नेहमी पाहतो मी की माणकोली ग्रामपंचायतीमध्ये सरपंच पदाची निवड असो, उपसरपंच पदाची निवड असो, आपसात ठरल्याप्रमाणे ते त्या ठिकाणी एकमेकांना मदत करत असतात. आज कल्पनाताई भोईर यांची जी निवड झालेली आहे त्यांना भविष्यामध्ये या ग्रामपंचायतीच्या ज्या काही विकास कामं आहेत किंवा ग्रामपंचायतीमध्ये आपल्या गावासाठी, आपल्या गावकऱ्यांसाठी जी जी चांगली कामं करण्यासंदर्भामध्ये आवश्यकता असेल त्या ठिकाणी त्या निश्चितपणे चांगलं काम करतीलच. परंतु एक आमदार म्हणून ज्या ठिकाणी त्यांना गरज भासेल, शासन स्तरावर गरज भासेल, त्या ठिकाणी निश्चितपणे एक त्यांचा लहान भाऊ म्हणून त्यांच्यासोबत राहण्याचं मी काम करेन आणि आमदार म्हणून त्या ठिकाणी त्यांना निश्चितपणे सहकार्य करेन. त्या ठिकाणी आमचे पंचायत समितीचे सदस्य देखील उपस्थित आहेत, त्यांच्या माध्यमातून देखील या विभागामध्ये चांगली कामं होत आहेत आणि निश्चितच जेवढे लोकप्रतिनिधी या ठिकाणी लाभलेले आहेत, जिल्हा परिषद सदस्य आहेत, या सर्वांच्या माध्यमातून चांगलं काम होत आहे. ग्रामपंचायतीला जे काही सहकार्य लागेल ते सर्वांच्या तर्फे निश्चित केलं जाईल. कल्पनाताईंचा स्वभाव आपण सर्वांनी पाहिलेला आहे. एक रणरागिणी शिवसेनेची म्हटली तर वावगं ठरणार नाही. ज्या ज्या ठिकाणी आवश्यकता असेल अगदी पुढे येऊन काम करण्याची त्यांची तयारी असते आणि त्या निश्चितपणे या गावाला चांगली दिशा देण्याचं काम करतील. सर्व सन्मान्य सदस्य त्यांना सहकार्य करून या गावाच्या विकासामध्ये भर टाकतील ही मला पूर्ण खात्री आहे. पुन्हा एकदा मी त्यांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज कल्पनाताई या बिनविरोध सरपंच झालेले आहेत आणि या सरपंच होण्याच्या आधी माझ्याकडं दोन वेळा मला भेटल्या आणि नाही नाही
नाही, मी प्रश्न
तर त्यांनी आपल्या इथले 2-3 कामे मला सांगितलेले आहेत आणि त्या जशा बोलल्या तसं मीही त्यांना आमदार माझा फंड आला की मी पहिला प्राधान्य तुम्हाला देईन आणि मानकोलीला खरंच मी 3-4 वर्ष झाली कुठला एक रुपयाही मानकोलीसाठी दिलेला नव्हता, पण आता कल्पनाताई या सरपंच झालेल्या आहेत.
टाळ्या वाजवा गोष्टी.
मी त्यांना आश्वासन केलेलं आहे की माझा पहिला आमदार फंड मी आपल्याला देईन आणि मानकोलीच्या गावासाठी जे विकास कामाचे आहे त्याच्यामध्ये विकास पाटील आहेत, विकास भोईर साहेब आहेत, त्यांचे आता 5 लाखाचं कामाचं उद्घाटनही करणार आहेत आणि अजून 2-3 ताईने सुचवलेले आहेत तेही पूर्ण करण्याचा याच्यात प्रयत्न. आणि ताईंना मनापासून खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
सर्वप्रथम मानकोलीच्या सरपंचपदी आमच्या शिवसेनेच्या रणरागिणी कल्पनाताई यांची निवड झाली, त्याबद्दल सर्वप्रथम त्यांचे मनापासून अभिनंदन करतो. माझ्या वतीनं, शिवसेना परिवाराच्या वतीनं आणि जिल्हा परिषद ठाण्याच्या वतीनं त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. अभिनंदन करताना त्यांच्या सर्व सहकारी सदस्यांचं देखील अभिनंदन करतो, कारण युनिटीच्याच जीवावर ही मूठ वळली जाते आणि त्या आज वळलेले आहेत, त्यांना सरपंचपदी विराजमान झालेले आहेत. मी जिल्हा परिषदचे बांधकाम सभापती तर एवढंच सांगेन की जीही आमच्या परीनं जिल्हा परिषदच्या माध्यमातून जेवढी कामं करता येतील तेवढी कामं निश्चित करू. पंचायत समिती सदस्य विकास भोईर आहेत, तिथले जिल्हा परिषद सदस्य कुंदन पाटील आहेत, त्यांच्या माध्यमातून आणि सरपंच ताईंच्या मागणीनुसार जेवढी शक्यतो विकास कामं होतील ते विकास कामं नक्कीच करण्याचा प्रयत्न करू. आणि खास करून ही सर्व जी काही उर्वरित कामं असतील, कारण मानकोली हा हायवे लगत गाव आहे आणि हायवे लगत गाव असताना देखील अनेक काही उणीवा राहिलेल्या आहेत, त्या उणीवा प्राधान्यानं त्यांनी मांडाव्यात. नक्कीच मी आहेत, आदरणीय आमदार साहेब आहेत, आमच्या वतीनं नक्कीच सोडवण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करू. पुनश्च एकदा त्यांचे सर्व सहकारी सदस्यांचे आणि ग्रामस्थांचे मनपूर्वक अभिनंदन.
सर्वप्रथम मी कल्पना श्याम भोईर यांची ग्रामपंचायत माणकोली सरपंचपदी निवड झाल्याबद्दल त्यांचे अभिनंदन करतो. तर सध्या गावामध्ये MMRDAच्या माध्यमातून जवळपास 75 लाखाची कामं झालेली आहेत आणि आताच एक ग्रामीणचे आपले आमदार शांताराम मोरे साहेबांचा 5 लाखाचा निधी स्मशानभूमीच्या रोडसाठी मिळालेला आहे आणि त्या रोडचं काम मी स्वतः करतो आहे. आजच त्या कामाचं नारळ फोडून उद्घाटन भूमिपूजन केलेलं आहे. तर सध्या परिस्थितीत झालेली कामं ही चांगली झालेली आहेत आणि याच्या पुढे समस्या मोठ्या उत्पन्न होतील ते सोडवण्याचा प्रयत्न.
आई समजा पकडा तुम्ही, माझ्या काकी आहेत, आईप्रमाणे आहेत त्या, आणि त्यांची आज माणकोली ग्रामपंचायत सरपंचपदी निवड झालेली आहे. तर आमच्या भोईर कुटुंबामध्ये तर जल्लोषाचं वातावरण असायला हवं आहे, पण आमचा थोडासा प्रॉब्लेम असल्यामुळे आम्ही हा जल्लोष आमच्यापुरती मर्यादित ठेवून हा कार्य आहे तो संपन्न करतोय. आणि जे काही कामं आहेत, जे काही झाले आहेत, जे काही व्हायचे आहेत, ती कामं संपूर्ण आमच्या आई पार पाडतील हे संपूर्ण यांना आश्वासन देतो आणि त्यांना देखील हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो सरपंच पदासाठी. दोन शब्द.
तसेच शिवसेनेच्या रणरागिणी कल्पना भोईर यांची माणकोली गावच्या सरपंचपदी निवड होताच ग्रामीणचे आमदार शांताराम मोरे यांच्या आमदार निधीतून माणकोली गावातील स्मशानभूमीकडे जाणाऱ्या रस्त्यासाठी 5 लाख निधी देऊन नवनिर्वाचित सरपंचांच्या पहिल्या कामाची शुभ सुरुवात म्हणून उपस्थित मान्यवरांच्या शुभहस्ते नारळ फोडून या कामाची सुरुवात करण्यात आली.